आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मालेगावचे रेल्वे स्थानक बघितले का? चला तर फक्त Rayat Rajya न्यूजवर. गेल्या 25 ते 30 वर्षापासून मालेगाव धुळेसह मनमाड इंदोर रेल्वे मार्ग व्हावा अशी मागणी होत होती. लोकसभा निवडणुकीमध्ये देखील रेल्वे मार्ग हा प्रचाराचा मोठा मुद्दा ठरला होता. मनमाड ते इंदोर रेल्वे मार्गाला केंद्र सरकारने 18,000 करोड रुपये मंजूर करून दिल्याने मालेगावात देखील रेल्वे स्थानक राहील असा आराखडा देखील तयार करण्यात आला आहे. गौरी गणपतीच्या निमित्ताने मालेगावातील नितीन पोफळे यांनी घरीच या रेल्वे स्थानकाची प्रतिकृती करून त्यांनी केंद्र सरकारचे आभार देखील मानले आहे. हे रेल्वे स्थानक पाहण्यासाठी स्थानिकांनी मात्र मोठी गर्दी केली होती.
जो महाराष्ट्राचा सर्वोच्च आनंदाचा जो क्षण असतो तो गौरी गणपती म्हणून आपण उत्सव महाराष्ट्र साजरा करत असतो. या मोठ्या आनंदाच्या क्षणी केंद्र सरकारने जो आम्हाला 18,000 कोटीच्या वरती हा जो रेल्वे मार्ग, जे आम्ही फक्त स्वप्नावतच गोष्ट वाटत होत्या, ते अस्तित्वात येण्यासाठी 18,000 कोटीची प्रोव्हिजन केंद्रीय मंत्रिमंडळाने केली. त्याबद्दल केंद्रीय मंत्रिमंडळाचा आम्ही आभार व्यक्त करण्यासाठी त्याबरोबर गौरी गणपतींबरोबर आम्ही हा उपक्रम इथे साजरा करतो आहोत. आमच्या संकल्पनेतनं आम्ही मालेगावचं रेल्वे स्टेशन इथे साकारलेलं आहे आणि हा प्रकल्प मालेगावला आल्यामुळे जशी गणराय आपल्या सगळ्या आयुष्यामध्ये सुबत्ता निर्माण करतो, तसे या रेल्वे मार्गामुळे आपल्या परिसराला सुबत्ता निर्माण व्हावी असा आम्ही आनंद इथे द्विगुणित करण्यासाठी हा उपक्रम राबवलेला आहे. आम्ही केंद्र सरकारचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.